एक मध्ये लढत चालू आहे सोनहिरा केसरी दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला सेमी फायनल एक पळतोय.
आणि एक मध्ये लढत चालू आहे सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम.
पहिला सीमे आणि नवीन चेहरा पाहायला मिळणार. एक मध्ये निर्वाद वर्चस्व.
हे मागे या, सुट्टी मेकर बाहेर या. दोन सोडा बापू, दोन वाले सज्ज व्हा.
पलीकडचा कोपरा मागे घ्या, पलीकडचा कोपरा.
एक वरती गोडोलीकर, दोन वरती सोनखिरे, तीन वरती बाळव.
अय मधनं पळला कुठला.
गाड्या सुटल्या आणि लढत चालली. या मैदानाचा सेमी फायनल दोन पळतोय आणि दोन मध्ये लढत चालली, लक्ष द्या.
सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यात लढत चला. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं, कमी लेखायचं नाही.
हे बैलगाडीचं क्षेत्र आहे आणि या बैलगाडी क्षेत्रामध्ये कधी काही घडू शकतं.
अलीकडे कलम तीनशे दोन, पलीकडे लक्ष तीनशे दोन लक्ष. परत एकदा नवीन चेहरा,
दुसरा सेमी सुटला.
पारदर्शकतेचा परिणाम.
घ्या तीन सोडा, तीन लावून घ्या. ए सुट्टी मेकर,
अय मधनं चालणार.
अहो ऐका हो,
वळवा तीन वळवा. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू आली. सोनहिरा केसरी पर्व तिसरं आणि यातील सेमी क्रमांक चार सुटला.
चार मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतोय, कोण कुणाला कमी नाही. पलीकडे टिटवे, अलीकडे संभय. सुंदर अशी गाडी पळते, टिटवी आणि सुंदरची गाडी.
ए मागे बघा, खाली मऊ झाले.
नवा चेहरा पुन्हा एकदा.
सेमी मध्ये सात गाड्या, सात गाड्यांचा रणसंग्राम.
डोळ्याचं पारणं फिटणारा या मैदानातला पाच पळतोय. पलीकडे अर्जुन आहे, अलीकडे हरणे, दोघात लढत आहे. आणि राजा पलीकडे सुंदर काटा किरणा. हे गाड्या सोडाय गेले. हे मधनं चालणार. या बाहेर या. लढत झाली,
डोळ्याचं पारणं पेडणारी लढत झाली.
सगळीच उड्या मारायला लागले. नक्की कळला कुणाची गाडी लागली. जे ते उड्या मारायला लागलाय, परंतु या ठिकाणी पंच न्याय देतोय. पंच या ठिकाणी निकाल देतील तो मान्य करावा लागणार आहे. सोडा गाड्या, सोडा
हाली पुसेगाव हिंद केसरी गाजवलं होतं आणि
गाड्या सुटल्या.
सेमी सहा सुटला आणि भव्य आणि दिव्य मैदान सोनहिरा केसरी सन दोन हजार चोवीस तिसरं पर्व आणि सेमी क्रमांक सहा पळतोय.
सहा मध्ये या ठिकाणी लढत आहे. पलीकडे सरपंच आहे, अलीकडे शाहीर आहे, इकडे सरदार आहे. दोघात तिघात लढत अतिशय सुंदर.
हे बाउन्सर, तुम्हाला तिथलं पब्लिक मागं घ्यायला ठेवलंय का ती पुढं आणायला ठेवलंय? ती सगळी हाकलून बाहेर काढा पहिली. अजिबात लाड करू नका कुणाचा.
कशाला गा- गाडीला अडथळा करतात?
चला सगळे मागे, पटपट चला, पटपट मागे सगळे.
हा पंच पुन्हा एकदा शूटिंग बघा.
तिनं तिसरं पर्व सुद्धा गाजतोय.
गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. सेमी फायनल या मैदानाचा तीन पदू आहे.
तीन मध्ये या ठिकाणी लढत चालू आहे.
सात गाड्या आणि सात गाड्यांचा हा रणसंग्राम आहे.
बघा कसा धुरा उडतोय. दोघात लढत आहे. पलीकडे वजीर, तिकडे राजे, अलीकडे चिमणे, पलीकडे एमपी लढत, अलीकडे रणा.
आहा! अय मागून गाडी आली. अय हा गाड्या सुटल्या, लढत चालू झाली. या मैदानाचा शेवटचा सेमी सेमी क्रमांक सात पोहोचतोय.
लढत चालू आहे सात मध्ये. कोण कुणाला कमी नाही. बघा कसा लढत, कशी लढत आहे.
अरे गाड्या बघा, गाड्या बघा.
पलीकडे लक्ष, अलीकडे बाजूला आहे, इकडे बकासूर आहे, अलीकडे रायफल आहे.
लढत लढत झाली.
पलीकडे बादल आणि वाघेरीकरांचा सर्जा होता, अलीकडे बकासूर आणि फाजीलराव होता. काटा कीर लढत पलीकडे शंभू आणि लक्ष होता. लढत झाली. शेवटला कोणी टाप टाकला बघा.
कसं कसं है विषय खोल आहे. हो, घड्याळाच्या काट्याकडे
गाड्या सुटल्या आणि या भव्य आणि दिव्य मैदानाचा सोनहिरा केसरी सण दोन हजार चोवीस तिसऱ्या पर्वातला फायनल सुटला.
काही क्षणाचा उद्या कोण होणार या ठिकाणी सोनीला केसरीचा मानकरी. लढत चालू.
लढत
अलीकडे टिटवी, अतिशय सुंदर.
लढत लढत आणि लढत,
अलीकडे टिटवी, इकडे पिस्टल आणि पलीकडे काटा कीर लढत.
काटाकीर लढत आहे. प्रत्येक बैलगाडी मालकाच्या चेहऱ्यावरती समाधान आहे.
आनंद आणि
मालक सकाळी या ठिकाणी म्हणला होता, कुठली पण कड लागो कशी पण लागो एक मीच करणार. नक्की विश्वास कशावर?
विश्वास आयोजकांनी केलेल्या नियोजनावर.
अय पावसाळ्यात या सगळे.
सगळा बाउन्सर स्टेज पशी या.